आम्ही फ्रान्सला जाऊ फ्रान्सला इटली स्वित्झरलँड सर्व आमदार आपल्याकडे असावेत माझं पहिल्यापासूनच मत असत की आमदार ताब्यात ठेवावेत आणि त्यांची मोबाईलही टाब्यात ठेवावेत काय म्हणते या या निवडणुकीमध्ये घोडे बाजार करू शकतो दोनशे साठ जर आम्ही महाविकास आघाडी म्हणतो घोडे बाजार करणार खूप नाही मागे देखील गुवाहाटीला खूप आमदार आम्ही फ्रान्सला जाऊ फ्रान्सला जाऊ इटली स्वित्झरलँड युवा काही जण थोडून आले तिथनं पळता येणार नाही म्हणून चाललो पळाला नितीन देशमुख तो तिथन नाही पळायला सुरतीहून पळाला सकावट कठेंगे त्यांना साजर्या गेल्या जनता ह्याच्यावरच त्यांना माग अस आता ह्यांच्यात पक्षाच्या नेतृत्वानी सा, सांगितलं असेल कदाचित माझा आणि रा गंगाजिरी महाराजांचा फोटो एडिट करून लावला तो आहे माझ्या लग्नाच्या वाढदिवसाचा मी ऋताला फो दे, बुके देतानाचा फोटो लोकांनी तो तोही फोटो बघितलेला आहे अशा शिव्या बसल्या अशा शिव्या बसल्या तो, तो, तो फोटो माझ्या पथ्यावर पडला ना नाही आवडत सरळ गडा ना सरळ ते काहीतरी प्रतिभाताईंना तिथं थांबून ठेवायचं कुठली पद्धती उभं सगळं केले शरद पवार चांगली फर्टाईल लँड ती त्यांच्या हातात दिली असं वाटत नाही असा आहे की फायदा झाला का तोटा झाला हे गोष्ट माणूस की उरली नाही की ज्या आईने मी ज्या मांडलेली तुम्हाला हाताखि खांद्यावर खेळ

हिंदी मेना चांगले महाराष्ट्र का जो बदनाम हो चुका आहे